आपली ग्रामपंचायतीची इमारत आज 3 माळ्याची इमारत त्या ठिकाणी उभी राहिली आणि ताई आली, ताईने उद्घाटन केलं. त्यानंतर ताईला एवढंच म्हटलं का ताई इकडे सगळी धूळ उडती, ताईकडे 10 लाख रुपयाची मागणी केली तर ताईने 3 माळे 35 लाख रुपये त्या इमारतीसाठी दिले. आज इमारत एवढा उभ्या राहिल्या, 3 ते 4 कोट्यवधी रुपयाचा निधी आपल्या गावाला आलेला आहे. पण साधी नारळ फोडायला सुद्धा ताईला वेळ नव्हता, ताई नारळ फोडायला सुद्धा या ठिकाणी आली नाही. आपल्याला सर्वांना परत एकदा विनंती करतो, आपल्या ताईच्या वतीने मी तुमच्या सर्वांच्या पाया पडतो, एवढा वेळेस काही करा पण ताईला मतदान करा. ताईने आपल्याला भरपूर काही दिलेलं आहे, पण आपल्याला ताईला काहीतरी द्यायची वेळ आलेली आहे. आज तो स्वतःच्या जीवावरती उभा राहिला आणि ताईने त्याला न्याय दिला. नाही तर आज पंचायत समितीला सुद्धा कोणी तिकीट द्यायला मागत नाही, पण ताईने त्याच्याकडे पाहून त्याला तिकीट दिलं. मी आपल्याला सर्वांना विनंती करतो, संजू भाऊ सुद्धा एक गरीब घरातून आलेला आहे, वडील बारीकपणीच वारलेले आहे, तरी आपल्या सर्वांनी संजू भाऊला सुद्धा आपलं 3 नंबरचं कमळ हे बटन आहे, या कमळासमोरील बटन दाबून आपल्या संजू भाऊला आणि आशाताईला आपण भरघोस मताने निवडून द्या. प्रथमतः सर्व महिला भगिनींची मी दिलगिरी व्यक्त करतो, कारण तुम्ही 7 वाजल्यापासून या ठिकाणी बसून आहेत, त्यामुळं पुन्हा एकदा तुमच्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. पण ज्या आशाताईंनी आज आपण हा हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवला, पण या कार्यक्रमानिमित्त, कार्यक्रम एक निमित्त आहे, पण आशाताईंनी आपण एक दिवस ताईसाठी 3 तास बसून राहिलो, पण ताईने आपल्यासाठी म्हणजे जे जे काम घेऊन जाईल ताईचं, म्हणजे आता जर गेलो तर मी सुद्धा स्वतः 11-11 12-12 वाजेपर्यंत रात्रीचं ताई बरोबर थांबलेले. अधिकारी वर्गाला 10-10 वाजेपर्यंत बसून ठेवण्याची ताकद फक्त आशाताईमध्ये. आणि आपल्या गावावरती एक विशेष प्रेम, तुम्ही एक 7-8 वर्षापूर्वीचं आपलं सावरगाव पहा आणि आता आपल्या सावरगावाची प्रगती पहा. अनेक कामं, असं जो कोणतं काम नाही का जे ताई का काम मागितलं आणि ते दिलं नाही. आज एवढी सोन्यासारखी शाळा या ठिकाणी उभी राहिली. अक्षरशः जुनी शाळा होती, एका पोराच्या डोक्यात दगड पडला. कोरोनाच्या काळात तालुक्यात एकमेव शाळा मंजूर करून आपली फक्त शाळा ताईंनी मंजूर केली आणि आज आपली ही शाळा सुस्थितीत या ठिकाणी उभी आहे, आपले लेकरं त्या ठिकाणी शिकत आहेत. दुसरी गोष्ट, आपली ग्रामपंचायतीची इमारत आज 3 माळ्याची इमारत त्या ठिकाणी उभी राहिली. आम्ही महिलांचं प्रशिक्षण घेतलं होतं, याच्यातल्या बऱ्याच महिला असतील त्या ठिकाणी प्रशिक्षणाला. आपण अशीच कानात कडकडने बांधली होती आणि ताई आली, ताईने उद्घाटन केलं. त्यानंतर ताईला एवढंच म्हटलं का ताई इकडे सगळी धूळ उडती, ताईकडे 10 लाख रुपयाची मागणी केली तर ताईने 3 माळे 35 लाख रुपये त्या इमारतीसाठी दिले. हे टोटल 70 ते 80 लाखाची इमारत आज आपली त्या ठिकाणी उभी आहे.
आज पोस्ट ऑफिस म्हणू नका, सर्कल ऑफिस, तलाठी ऑफिस, आपल्याला कुठेच जागा नव्हती, पण ताईने आपल्याला ती बिल्डिंग उभी करून दिली. त्याच्यामुळे आज आपले सगळे शासकीय सगळे ऑफिस त्या ठिकाणी आहेत. तुम्हाला सांगतो, प्रत्येक वाडी वस्तीवरती पाण्याची टाकी, नुसती गावातच नाही तर प्रत्येक वाडीवरती रस्ते असतील, पाणी असेल, पाण्याच्या टाक्या असतील, आज आपली शाळा, अंगणवाड्या, आपली स्मशानभूमी, दफनभूमी, आपल्या गावात बांधलेली समाज मंदिर, सभा मंडप, प्रत्येक वाडी वस्तीवरती सभा मंडप बांधलेले. आज ताईचं काम बोलतोय, सगळ्यांनी सांगितलं का मटण घालतीन, खानोळी घालतीन, जेवण घालतीन. किती खानोळीला खर्च येतो? 10 लाख रुपये, 5 लाख रुपये, 20 लाख रुपये. आज अजून 1.5 महिना सुद्धा झाला नाही का आपण ते सक्शन मशीन आपल्या तर या 50 ग्रामपंचायतीला, एका सुद्धा ग्रामपंचायतीला ते मशीन नाही. आपल्या ग्रामपंचायतीत ताईंना म्हटलो, ताई आम्हाला ते मशीन उपलब्ध करून द्या. ते ताईंनी मशीन उपलब्ध करून दिलं. ती तर मग फक्त ताईतच आहे, दुसरं कोणीही कोण काम करू शकत नाही. आम्ही जरी मागतो, आज आपल्या गावातले रस्ते घ्या, एवढे कॉन्क्रीटीकरणाचे रस्ते झाले, आज हे 2-3 रस्ते खांडून पडलेले आहेत. कसं आहे सांगितलं तर ताईने केलं, ताई साधी नारळ सुद्धा फोडायला आलेली नाही. आज इमारत एवढ्या उभ्या राहिल्या, 3 ते 4 कोट्यवधी रुपयाचा निधी आपल्या गावाला आलेला आहे, पण साधी नारळ फोडायला सुद्धा ताईला वेळ नव्हता. ताई नारळ फोडायला सुद्धा या ठिकाणी आली नाही. आपला एवढा दवाखाना, आज किती लोकांची त्या ठिकाणी डिलिव्हरी होतात, बाहेरून बाहेरून सर्व लोक आपल्या दवाखान्यात येतात. म्हणजे जे काम मागितलं ते ते काम ताईने दिलेलं आहे. आणि आपल्या सर्वांना हात जोडून विनंती आहे, ताई पाचव्यांदा आपल्या जिल्हा परिषद गटातून उभी आहे. आपल्याला सर्वांना परत एकदा विनंती करतो, आपल्या ताईच्या वतीने मी तुमच्या सर्वांच्या पाया पडतो. एवढ्या वेळेस काही करा पण ताईला मतदान करा. ताईने आपल्याला भरपूर काही दिलेलं आहे, पण आपल्याला ताईला काहीतरी द्यायची वेळ आलेली आहे. आज आमच्यासारखे कार्यकर्ते आहेत, एक गरीब घरातून आलेले कार्यकर्ते आहेत, पण गरीब कार्यकर्त्याला बळ द्यायचं काम जर कोण करीत असेल तर ते आशाताई करीत असेल. ताईचं राजकारणात कुणी वारस नाही. आज संजू भाऊ सारखा एक 2.5 महिन्याचा पोटात असताना त्याचे वडील वारले आणि आज त्याचे वडील वारले असताना आईने आपल्या तळहाताच्या फोडाप्रमाणे त्याला जपलं आणि आज तो स्वतःच्या जीवावरती उभा राहिला आणि ताईने त्याला न्याय दिला. नाही तर आज पंचायत समितीला सुद्धा कोणी तिकीट द्यायला मागत नाही, पण ताईने त्याच्याकडे पाहून त्याला तिकीट दिलं. मी आपल्याला सर्वांना विनंती करतो, संजू भाऊ सुद्धा एक गरीब घरातून आलेला आहे, वडील बारीकपणीच वारलेले आहे, तरी आपल्या सर्वांनी संजू भाऊला सुद्धा आपलं 3 नंबरचं कमळ हे बटन आहे, या कमळासमोरील बटन दाबून आपल्या संजू भाऊला आणि आशाताईला आपण भरघोस मतांनी निवडून द्या, एवढीच आपणाला विनंती करतो. काय झालेलं आहे, आचारसंहिताचा टायमिंग संपलेला आहे, सगळेजण माझ्याकडे वैतागायला लागलेले आहेत, त्याच्यामुळं मी काय आता काय जास्त काय बोलत नाही. पण पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना हात जोडून विनंती करतो, तुमच्या पाया पडतो, एवढ्या वेळेस काही करून ताईला निवडून द्या, एवढीच आपणास विनंती करतो. थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.